ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड येथील अक्काताई हलवाई यांचा प्रामाणिकपणा, सापडलेले अर्धा तोळे सोने केले परत. कुरुंदवाड येथील भाजीपाला विक्रेत्या अक्काताई हलवाई यांना सापडलेले अर्धा तोळ्याचे दागिने त्यांनी प्रामाणिकपणे परत केल्याने त्यांचे कुरुंदवाड नृसिंहवाडी परिसरामध्ये अभिनंदन व कौतुक होत आहे.
कुरुंदवाड येथील भाजीपाला विक्रेते सुरेश हलवाई व त्यांच्या पत्नी अक्काताई हलवाई या नृसिंहवाडी येथे भाजी विक्रीसाठी गेले होते. यावेळी सांगली येथील सारिका धोत्रे येथे दर्शनासाठी आल्या असता त्यावेळी त्या भाजीपाला घेण्यासाठी बाजारात गेल्या होत्या. धोत्रे यांच्या पिशवीमध्ये सोन्याची कर्णफुले असलेली डबी या ठिकाणी पडली. सारिका धोत्रे सांगली या ठिकाणी गेल्यानंतर आपली कर्णफुले असलेली सोन्याची डबी हरवली असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर नृसिंहवाडी या ठिकाणी बाजारात त्यांनी चौकशी केली असता कुरुंदवाड येथील भाजीपाला विक्रेते अक्काताई हलवाई यांना कर्णफुलाची सोन्याची डबी सापडली असल्याची माहिती दिली. नृसिंहवाडी येथे अक्काताई हलवाई यांनी एका सोन्याच्या कर्णफुलं असलेली डबी सापडली आहे, कोणाच्या असल्यास माझ्याकडे पाठवा, मी परत देईन असं या ठिकाणी सांगितलं होतं. सारिका धोत्रे यांनी शोध घेत अक्काताई हलवाई यांच्या कुरुंदवाड येथील घरात येऊन कर्णफुलं असलेली डबी ओळख पटवून दिल्यानंतर प्रामाणिकपणे अर्धा तोळ्याचे सोन्याचे कर्णफुले अक्काताई हलवाई यांनी सारिका धोत्रे यांना परत केली.
नमस्कार, मी सारिका धोत्रे, मी सांगलीची राहणारी. पण मी इकडे वाडीला, नरसोबाच्या वाडीला एक पूजा घालण्यासाठी आले होते. जाता जाता मी इथं नरसोबाच्या वाडीत भाजी घ्यायला थांबले होते. तिथं माझा सोन्याचा डबा पडला होता, कानातले पडले होते. ते त्या काकूनी मला परत दिलं. त्यांचं मी आभार मानते.
भाजी मार्केटमध्ये आम्ही भाजी विकतो. त्यामध्ये तिथं सोनं पडलेलं, आम्ही ते घेतलं. परत कोण आलं तर विचारायचं म्हणून द्यायचं म्हणून ठेवलेलं. तो पण त्यांनी चौकशी करत येताना देऊन सोडलं आम्ही त्यांचं त्यांचं सोनं.
यामुळे अक्काताई हलवाई यांचे कुरुंदवाड नृसिंहवाडी परिसरामध्ये अभिनंदन कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.